Jalna शहरातील महापालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुरू. मनपा प्रशासनाकडे पुरेसा मनुष्यबळ नसल्याच्या माजी नगरसेवक सुनील पवार यांच्या वक्तव्य. मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी पालिका प्रशासनाने मनुष्यबळ वाढवावे, सामाजिक कार्यकर्ते सय्यद अनीस यांची मागणी. गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी माजी नगरसेवक सुनील पवार यांनी मोकाट कुत्र्यासंदर्भात महापालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. त्यात मनपा प्रशासनाने तात्काळ मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावे अशी मागणी करण्यात आली होती. तर आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजेपासून पालिका प्रशासनाने मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची मोहीम हाती घेतली आहे. मात्र मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरण करण्यासाठी मनपा प्रशासनाकडे पुरेसा मनुष्यबळ नसल्याचा वक्तव्य माजी नगरसेवक सुनील पवार यांनी केलंय. तर पालिका प्रशासनाने मोकाट कुत्र्यांना पकडण्यासाठी मनुष्यबळ वाढवावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सय्यद अनीस यांनी केली आहे. दरम्यान मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्यामुळे दिवसेंदिवस लहान मुलावर कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना वाढत आहे. तर पालिका प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी देखील सय्यद अनीस यांनी केली आहे.
आपल्याला माहीतच आहे की गेल्या अनेक दिवसापासून Jalna शहरामध्ये मोकाट कुत्रे हे बाहेर गावावरून Jalna शहरात आणून सोडण्याची प्रक्रिया ही चालू आहे. प्रशासनाने तर सुरुवातीला हा जो बाहेरून येणारे कुत्रे आहेत यांच्यावर यांनी काही आटोक्यात यांच्याकडनं आलं नाही, परंतु जे Jalna शहरामध्ये कुत्रे हे वावरत आहे हे मोकाट झालेले आहेत आणि हे लहान लहान मुलांवर प्राणघातक हल्ला करतायत. मागील काळामध्ये 2 ते 3 चिमुकल्यांचा या ठिकाणी जीव देखील गेला आणि त्याची दक्षता घेत आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत होतो की Jalna महानगरपालिका प्रशासनाने यावर दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करावी. आणि मग आमच्यासोबत आमचे अनिसभाई असतील, गजूभाऊ असतील, या परिसरातील नागरिक यांनी वारंवार पाठपुरावा केला आणि आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि आम्ही या ठिकाणी आज डॉग पथक आलं, त्या निर्बीजीकरणासाठी ते घेऊन गेलेले आहेत. परंतु या ठिकाणी एक सूचना मी प्रशासनाला आपल्या माध्यमातून करू इच्छितो की यांचं जे मनुष्यबळ आहे हे डॉग पकडण्यासाठी अपुरे ठरत आहे आणि प्रशासनाने हे मनुष्यबळ वाढवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. धन्यवाद. माझं नाव सुनील सुभाष पवार, Jalna.
जो Jalna हाँ। जो आवारा कुत्ते Jalna के अंदर महानगर पालिका को तकरार दी हुई है, कम से कम मालीपुरे में आज 10 कुत्ते पकड़े गए और महानगर पालिका भी अच्छा काम करते हुए चांडक साहब को फोन करे थे, सोनू भाई ने करे, रहीम सेठ ने करे, गज्जू अन्ना कर रहे, सब कर रहे। ये आज कुत्ते पकड़े गए और मेरे बच्चों को काट रहे कुत्ते, छोटे छोटे बच्चों को। इसके वास्ते गाड़ा और बढ़ाना चाहिए उन्होंने, गाड़ा कम है और उनके पास आदमी भी कम है और जाले भी कम है उनके पास। तुमने खुद देखे ग्लोबल न्यूज़ वालों ने, जाले छोटे छोटे जाले, उसके वजह से कुत्ते पकड़े नहीं जा रहे उनको। थोड़े जाले में बढ़ाना जरूरी है। मेरा नाम शेख अनीस शेख इद्रिस, समाज सेवक।